नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत western disturbance म्हणजे काय. मराठीमध्ये आपण त्याला पश्चिमी आवर्त म्हणतो, याचबरोबर हिंदीमध्ये आपण त्याला पश्चिमी विक्षोभ म्हणत असतो. दरवर्षी हिवाळ्याच्या सीझनमध्ये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या चार महिन्यामध्ये उत्तर भारतामध्ये हे wd येत असतात. या डब्ल्यू डीजमुळे उत्तर भारतात जम्मू Kashmir असेल, लेह लडाख असेल, उत्तरांचल असेल, याचबरोबर नेपाळ, भूटान आणि अरुणाचल प्रदेशचा उत्तरेचा भाग जो असेल म्हणजे हिमालयाचा जो संपूर्ण रांगा असेल या भागामध्ये आपल्याला बर्फवृष्टी पाहायला मिळत असते. याचबरोबर जे मैदानी भाग असेल त्या मैदानी भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. कारण की दरवर्षी आपण हिवाळ्याची वाट पाहत असतो, कारण की हिव हिवाळ्यामध्ये जम्मू Kashmir असेल, लेह लडाख असेल या ठिकाणी पर्यटन व्यवस्था वाढत असते. या पर्यटन व्यवस्थेमुळे ही भारताच्या इकॉनॉमीमध्ये परिणाम होत असतो. याचबरोबर जे उ अतिउंचावरचे जे राहणारे लोक असतील म्हणजे हिमालयाच्या पायथ्याशी किंवा हे टेकडीवरील राहणारे लोक असतील त्यांना पिण्याची पाण्याची व्यवस्था ही या डब्ल्यू डीजमुळे होत असते. Western disturbance हे भूमध्य सागराचा जो प्रदेश आहे त्या भूमध्य सागरी प्रदेशामध्ये वादळ तयार होतं. हे वादळ एक्स्ट्रा ट्रॉपिकल वादळ आहे जे भारताच्या वायव्य दिशेला अचानकपणे हिवाळी पाऊस आणतं व हिमालयाचे जे जे रांगा असेल या भागामध्ये बर्फवृष्टी पाहायला मिळत असते. हे एक्स्ट्रा ट्रॉपिकल वादळ पश्चिमेकडून पूर्वेला वाहत असते, म्हणजेच वेस्ट टू ईस्ट या डायरेक्शनला वा वारे वादळ असतं. याचबरोबर हे वादळ अफगाणिस्तान, पाकिस्तान, भारत, नेपाळ व बांगलादेशच्या उत्तर भागापर्यंत वा वारं पोहोचत असतं. याचबरोबर भारतीय मान्सूनचा जर विचार केला, भारतीय मान्सूनच्या जे चार महिन्यामध्ये उत्तरेचा जो भाग जो असेल जम्मू Kashmir, लेह लडाख, याचबरोबर उत्तरांचल या भागामध्ये मान्सूनचं प्रमाण कमी होत असतं. मात्र या डब्ल्यू डीच्या प्रभाव प्रभावामुळे त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था होत असते. याचबरोबर wd ज्यावेळेला येतात त्यावेळेला बर्फवृष्टी होत असतं. या बर्फवृष्टीमुळे ही भारताच्या इकॉनॉ इकॉनॉमीमध्ये परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. कारण पर्यटन व्यवस्था जम्मू Kashmir याचबरोबर उत्तरांचल, लेह लडाख या ठिकाणी फिरायला जात असते. यामुळे इकॉनॉमीमुळे इकॉनॉमीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वाढ झालेली पाहायला मिळत असते. याचबरोबर ज्याला wd येतात त्यावेळेला भारतीय उपखंड जो असेल त्या भागामध्ये ही थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, याचबरोबर राजस्थान, गुजरात, Maharashtra, कर्नाटका, गोवा, याचबरोबर छत्तीसगड असेल, बिहार, झारखंड या भागामध्ये थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळते. ज्यावेळेला wd हळूहळू पुढे सरकतात त्यावेळेला उत्तरेकडून दक्षिणा वारं वाहते, त्यावेळेला राज्यभरामध्ये ही थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळत असते. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी हे चार महिने आहेत. या चार महिन्यामध्ये wd भूमध्य सागरातून येतात. जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोन महिने त्याचे पीक पॉईंट असतात, म्हणजेच सातत्याने जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये wd येतात, त्यामुळे ही बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळत असते आणि काही भागामध्ये थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळत असते. आपण मॅपनुसार जर पाहिलं, ही आपली पृथ्वी आहे, पृथ्वीच्या उत्तरेला नॉर्थ पोल आहे, या ठिकाणी बर्फ असतो. याचबरोबर दक्षिणेला साऊथ पोल आहे, म्हणजेच नॉर्दर्न हेमिस्फिअर आणि सदर्न हेमिस्फिअर. भारताच्या दक्षिण भागाला हिंदी महासागर आहे, या हिंदी महासागरामधून विषुववृत्तीय पट्टा जातो. आता विषुववृत्तीय पट्टा आहे, या विषुववृत्त पट्ट्यावरती उष्णता ही जास्त असते, त्यामुळे विषुववृत्तीय पट्ट्यावरून उत्तरेला जे वारे वाहतं ते गरम वारं वाहतं. तसेच उत्तरेकडून जे नॉर्थ पोल आहे त्या नॉर्थ पोलवरून दक्षिणेला वारं वाहतं ते थंडगार वारं वाहत असतं. दक्षिणेकडून गरम हवा, याचबरोबर उत्तरेकडून थंड हवा, थंडगार हवा. ही थंडगार हवा मेडिटेरेनियन सी, ब्लॅक सी आणि कॅस्पियन सी या ठिकाणी डब्ल्यू डीज हे डब्ल्यू डीज उगम पावतात. त्यावेळेला त्या मॉइश्चर घेऊन इराण, इराक, याचबरोबर अफगाणिस्तान, पाकिस्तान, भारत, नेपाळ आणि बांगलादेशपर्यंत हे वारं पोचत असतात. ज्या वेळेला अफगाणिस्तान पाकिस्तानामध्ये येतं त्यावेळेला अफगाणिस्तानचा उत्तरेकडील भाग असेल, पाकिस्तानचा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये पाऊस पडत असतो. याचबरोबर ज्यावेळेला भारतामध्ये दाखल होतं त्यावेळेला हिमालयाच्या जे रांगा आहेत त्या हिमालयाच्या रांगेला हे डब्ल्यू डीचे धडकतात. त्यावेळेला हिमालयाच्या रांगामध्ये हिमवर्षा होत असते, म्हणजे त्या ठिकाणी बर्फवृष्टी होते. जे मैदान भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत असतो. ज्यावेळेला हे डब्ल्यू डी हळूहळू पुढे सरकतात त्यावेळेला उत्तरेकडून दक्षिणेला वारं वाहत असतं. हे जे दक्षिण वारे वाहतं त्यावेळेला गुजरात, Maharashtra, मध्य प्रदेश, छत्तीसगड, याचबरोबर उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली या भागामध्ये थंडीची लाट येत असते. याचबरोबर ज्यावेळेला डब्ल्यू डी येतात त्याला सूर्याची दिशा ही खूप इम्पॉर्टंट असते. म्हणजे ज्यावेळेला सूर्य दक्षिणेला असतो त्यावेळेला डब्ल्यू डी जे आहे ते भारताच्या सीमेमधून जात असतात. ज्यावेळेला सूर्य हा उत्तरेला असतो, म्हणजे आपण त्याला उत्तरायण म्हणतो, त्यावेळेला डब्ल्यू डी हे भारताच्या उत्तरेपासून जात असतात. भारतात जम्मू Kashmir असेल याच्या उत्तरेपासून हे इकडे चा चायना या ठिकाणी जात असतात. आता या डब्ल्यू डीजमुळे हे भारतामध्ये त्याचा जो प्रभाव असेल तो चांगला पडत असतो. हे होतं डब्ल्यू डी म्हणजे Western Disturbance म्हणजे काय. याचबरोबर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.